मी अशा लोकसभा मतदारसंघात उभा आहे ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये लाट कोणाची असो त्याचा परिणाम मतदारांवर होत नाही. आता तुम्ही म्हणाल असा कोणता लोकसभा मतदारसंघ, तर अर्थातच रायगड लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा मतदारांचं म्हणणं जाणून घेणार आहोत. चला, ताकद कोणाची सध्या दिसतीये? कारण दोन्ही जर जसं आपण उमेदवार बघितले तर काटेकी टक्कर आहे.
फिनिश रेसकोर्समध्ये फोटो फिनिश म्हणतात ना, ते कान पुढे आला म्हणून तो जिंकला रे घोडा, तशी होईल.
अच्छा,
पण ते ह्याच्याकडे हे सपोर्टच नाही ना. सपोर्ट कुठे मला सांगा, मुस्लिम मतदार नाही टाकणार, फतवा टाकलेला आहे. कारण शेवटचे इलेक्शन, कारण समान नागरिक कायदा आला तर त्यांच्यासाठी, मग समान नागरिक कायदा आला तर त्यांचं सगळं होईल, आरक्षण खत खलास होतील.
असं तुम्हाला वाटते शेवटची निवडणूक?
हे चार पाच हे शिवसेना पाच विरुद्ध एक मत नाही येत. मग पैशाचा पाऊस पडला किंवा फरक झाला तर पाच जण बघा, शंभर मतं पकडा, त्या शंभरमध्ये याची दहा मतं कुठली शेका पक्षी दहाच पकडू आपण, दहा काँग्रेसची पकडू, दहा शिवसेनेची पकडू, दहा राष्ट्रवादीचे शरद पवार यांची पकडू, मुस्लिम दहा मतं पकडू, त्याच्यानंतर बौद्ध समाजाची दहा, त्यांना पण नको, आरक्षण जाईल.
हां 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 बरं
याच्यामुळे या सगळ्यांमुळे फतवा काढल्यामुळे ती काटेकी टक्कर होईल.
बरं, काटेकी टक्कर होईल, पण त्या काटेकी टक्करमध्ये वरती कोण असेल?
वरती गीते यस.
अनंत गीते असेल.
आज प तुम्ही प पाबळखोऱ्यात जा, सगळे ते काय सांगतात, धैर्यशील पाटील तू उभा राहिला असता तर आम्ही तुला टाकलं असतं, पण आम्ही तटकरेला टाकू.
तुमचं म्हणणं आहे की अनंत गीते वरचढ ठरतील.
वरचढ या सगळ्या गोष्टीमुळे.
काय नाही, आता ही निवडणूक जी आहे ती मला वाटतं ही मोदी वर्सेस राहुल गांधी यांच्या यांच्यात खरी तर आहे.
हां,
आता हे प्रचार जे करतायत ते देखील सांगतात आपण मत टाकायचं ते मोदींना.
पण पण रायगडमध्ये लाट किती कोणाची असू द्यात, मतदार जो करायचा तोच करतो, तर मतदार कोणाच्या बाजूने वाटतो?
मतदार दोन्हींच्या बाजूनी. आता दोघं जण प्रचार तर जोरात करतायत आता, त्यामुळे मतदार क- करते.
हां
पहिले तर माझं मत आहे की सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे.
बरं,
आता ही जी हवा आहे त्याच्यामुळे काय झालंय, खासदारकीचं इलेक्शन आहे, अं, का उमेदवार प्रत्येक घराघरात पोहोचत नाही, त्यामुळे होणार काय आहे की की जे आपण जेवढं अपेक्षित आहे तेवढं मतदान काय होणार नाही असं
पण कामं झाली आहेत दोघांकडनंही, कामं झाली आहेत, म्हणजे दोन्ही दोघं जण खासदार होते, गीते होते, तटकरे होते, दोघांनी कामं केली आहेत का कामं केलीच नाही आहेत?
हं, त्यांच्या अपेक्षेप्रमाणे त्यांनी केली आहेत. कोणाकडनं काय कामं होत नाही, कामं होतात ते ज्याचं सरकार येतं ना के- केंद्रात एकाचं, तेच कामं करतात. का एकटा माणूस कोण वरती जाऊन काय काम करत नाही कधी. आपल्याला माहिती आहे कोण किती काम करतंय ते.
तुमचं काय म्हणणं आहे, कोण वरचढ ठरेल?
दोन्ही आहेत. आता शेवटच्या चार दिवसात कोण जनसंपर्क कोणाचा जास्तीत जास्त आहे ना,
तुमच्या मते काय, कोणाची ताकद जास्त दिसते?
आता मी तरी सांगेन आता मोदींची हवा जास्त आहे, जास्त आहे असं मला वाटतंय,
मोदींची हवा जास्त. अच्छा, तुमचं तुमचं म्हणणं आहे की तटकरेंची ताकद जास्त दिसेल.
असं मला दिसतं. मोदींची हवा, मी काय बोलतोय, मोदींची हवा जास्त आहे.
पण मोदींची हवेमध्ये
ते प्रचार करताना मोदी मोदी म्हणूनच चालेल, मोदींना मतं टाका. केंद्रात मोदी आलं तर तुमचं जे काही कायदे बनतील ते तुमच्या भल्यासाठी बनतील, जनतेसाठी बनतील, आणि त्यामुळे मोदींना मतं टाका. मोदींचं आता कोण इथे प्रतिनिधित्व करते तर तटकरे करतात, त्यामुळे ते मत तुम्ही तटकरेंना टाका. आम्ही जरी टाकलं, हां, इथल्या स्थानिकाला तुम्ही टाकून तो काय केंद्रात जाणार नाही.
असं तुम
एवढी वर्ष धैर्यशील पाटील निवडून आले किंवा जे कोण निवडून आले ते काय तिथे जाऊन केंद्रात त्यांनी काय काय केलं ते आपल्याला माहिती आहे, कोणी किती.
तुमचं म्हणणं आहे की मोदींना वोट दिलं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो हो.
त्यामुळे आता आपण बघितलं इथे विरोधाभास दिसतोय. मतदान आहे दोन दिवसावर,
मी नाही कॉमेंट मी कॉमेंट नाही करू शकत.
हा नाही करणार, दोन दिवसावर मतदान आहे
अनंत गीतेच निवडून येईल,
का?
कारण हे गद्दार गेलेत ना ते, त्याच्यामुळे लोकांबद्दल नाराजी आहे त्यांच्याबद्दल.
बरं
सत्तर कोटीचा भ्रष्टाचार करून ते गेलेत ना, आता त्यांना काय बोलतात ते कावळे होते त्यांना आता बगळे गेलेत, त्याच्यामुळं गीतेच निवडून येईल,
बरं, पण तटकरे प्रचार करतायत, अनंत गीते प्रचार करतायत, कोणाचा प्रचार जोरवर आहे? सभा होत आहेत, दिग्गज नेते रायगडमध्ये सभा घेतायत.
अनंत गीतेच निवडून येईल.
अनंत गीते.
अनंत गीते ते म्हणतात कामच नाही केले.
मशाल पेटणार, मशाल पेटणार, मशाल परत पेटणार आणि मशाल पेटतच राहणार ती.
मशाल पेटणार तरी पण.
तुम्ही इथलेच काय नाही?
ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे आणि गीते साहेबांचा विजय निश्चित आहे.
अच्छा,
हां, शंभर टक्के.
बरं, पण आनंद गीतेंनी कामच केले नाही असं ते म्हणतायत राष्ट्रवादी.
कारण आणि जनतेने करतात ना, का कामं करतात पण जाहिरातबाजी नाही करत. आणि जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे.
बरं,
शंभर टक्के गीतेंचा विजय हा एक लाखाच्या जास्त फरकाने होईल अनंत गीतेंचा.
अच्छा,
आणि सर्वसामान्य माणूस बाहेर निघालेला आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे आम्हाला पक्ष नाही काही नाही, आम्ही गीतेंच्या मागे उभे आहोत.
गीतेच निवडून येतील.
हो,
हा
हवा त्यांचीच आहे.
हो, त्यांचीच हवा आहे
पण ते बोलतात कामच नाही केले गीतेंनी, केंद्रीय मंत्री होते, एक प्रकल्प नाही आणला.
असं बोलतात तो लोक, पण त्यांचीच हा निवडून येतील,
तटकरे नाही.
तटकरे नाही.
आणखी काही जण आहेत, आपण त्यांना, दादा इथलेच मतदार, काय वाटतंय?
हो हो. काय सांगू नाही शकत.
टफ आहे.
टफ फाईट आहे एकदम चांगलीच. आता बघायचं कसं काय.
बरं, दोन्ही खासदार होते, कोणी कामं केली आहेत?
अ, कामं तसं बघितलं ना तर अ, दोघांनी केलेली आहेत, नाही असं नाही, पण तरी पण कॉम्पिटिशन टफ आहे यावेळी.
ते कॉम्पिटिशन मागच्या दोन निवडणुकांमध्ये पण होतं
ते पण यावेळी जास्त टफ आहे कॉम्पिटिशन.
का? पक्ष फुटले म्हणून?
सगळी मिसळ झाली आहे पक्षांची, पण आम्हालाच कळत नाही नक्की कुठे मत द्यायचं.
कम
तरी पण मिसळ सर मिसळ झाली आहे, खिचडी झाली आहे, त्या खिचडीमध्ये मतदान तर करावं लागेल.
हां, तरी उजवा हात म्हणाल तर मग साधारण आपले अ, तटकरे साहेब आहेत, त्यांना थोडा उजवा हात वाटतोय माझ्या मते.
उजवा हात वाटतोय
हां,
का? कारण काय वाटतं?
सपोर्ट
कोणाचा सपोर्ट?
भाजप.
भाजपचा सपोर्ट.
नक्कीच.
भाजपच्या सपोर्टमुळे तुम्हाला वाटतं तटकरेंची ताकद असते?
हो, तटकरेंची ताकद जास्त आहे, ते येऊ शकतात असं आमचं सब असं माझं वैयक्तिक मत आहे. हो.
माझं मत आहे, मोदी सरकार यायला पाहिजे.
मोदी सरकार यायला पाहिजे.
आज ब- देशाला गरज आहे.
बरं.
आज मोदी सरकार जेवढे देश पुढे नेला आहे तेवढा आम्ही कुठच्याही काँग्रेस सरकारच्या राज्यात गेलेलं नाही.
हम्म.
आज आपले
पण आता मिसळ सर मिसळ झाली आहे, तोडाफोडी झाली आहे, खिचडी झाली असं ते म्हटले आताच, त्याच्यामध्ये इथे ताकद कोणाची?
हां, इथं इथं लागत मोदी सरकारची बी जे पी.